नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटमध्ये आपण नेहमी वेगळे विषय घेऊन येत असतो आणि त्याच्यामध्ये काहीतरी प्रेक्षकांना जे ह्या व्हिडिओ पाहतायत त्यांना असं वाटेल, अरे ही गोष्ट तर मला माहितीच नव्हती, मी कुठे माझ्या वाचनात ऐक आली नाही, दूरदर्शनवरील किंवा वृत्तवाहिन्यांवरील बातम्यांमध्ये मी ऐकली नाही, असं काहीतरी सुरेश कोडितकरांनी वेगळं सांगितलं. तर आज काय घेऊन आलो आहे मी? आता आपल्याला माहिती आहे की शनिवारी तेवीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीची मतमोजणी झाली आणि सगळे निकालही जाहीर झालेले आहेत. त्याच्यानंतर वृत्तपत्रात अनेक बातम्या छापून आला, कोण किती मतांनी जिंकून आलं, कोण किती मतांनी हरलं वगैरे ह्या गोष्टी चालू राहतात. परंतु ह्या विधानसभा निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं किंवा ह्या विधानसभे निवडणुकीच्या निकालाचं एक वैशिष्ट्य असं की ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आधीचं सरकार होतं, म्हणजे श्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, श्री देवेंद्र फडणवीस हे त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री होते, श्री अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते, यांच्या ह्या सरकारामधील जे सर्व मंत्रिमंडळ होतं, म्हणजे कॅबिनेट मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, ते सगळेच्या सगळे निवडून आलेत. म्हणजे जनरली असं होत नाही आणि गेल्या कित्येक वर्षानंतर महाराष्ट्रात हे घडलं आहे की मंत्रिमंडळातील सर्व सदस्य हे निवडून आलेत, एकही त्यांचा माणूस पडलेला नाही आहे. म्हणजे केंद्रातल्या निवडणुका असो, विविध राज्यातल्या निवडणुका असो, कॅबिनेट जे असतं म्हणजे मंत्रिमंडळ असतं, त्या मंत्रिमंडळातील कोणी पराजित होतं, कोणी पुन्हा निवडून येतं, कोणाचं हॅट्रिक होते, कोणी अनेक वेळा निवडून येण्याचा विक्रम करतं आणि कोणी पराभूत होतं, ह्या घटना घडत राहतात. परंतु महाराष्ट्र विधानसभेची ही निवडणूक वैशिष्ट्यपूर्ण यासाठी आहे की यांचं अख्खच्या अख्खं मंत्रिमंडळ पुन्हा निवडून आले. तुम्ही कुठलंही नाव काढून बघा, ते यादीतलं नाव काढून बघा, मंत्रिमंडळातलं मंत्री प मंत्र्यांचं नाव आणि ते ह्यावेळेस निवडून आलेत का बघा दोन हजार चोवीसला. श्री शिंदेसाहेब निवडून आलेत, श्री देवेंद्र फडणवीस निवडून आलेत, श्री अजित पवार साहेब निवडून आलेत. त्याच्यानंतर तुम्ही कोकणापासून सुरुवात करा, श्री उदय सामंत निवडून आलेत, आदिती तटकरे मॅडम निवडून आल्यात, रवींद्र चव्हाण हे निवडून आलेत, दीपक केसरकर साहेब निवडून आलेत. आता पश्चिम महाराष्ट्रात या, पश्चिम महाराष्ट्रात श्री विखे पाटील निवडून आलेत, चंद्रकांतदादा पाटील निवडून आलेत, त्याच्यानंतर सुरेश खाडे निवडून आलेत, शंभूराजे देसाई पाटणमधून निवडून आलेत, दिलीप वळसे पाटील आंबेगाव पुणे जिल्ह्यातल्या मतदारसंघातून निवडून आलेत, हसन मुश्रीफ साहेब निवडून आलेत. आता तुम्ही समजा विदर्भात गेला तर तिथं कोण कोण निवडून आले? सुधीर मुनगंटीवार निवडून आलेत. इकडं उत्तर महाराष्ट्रामधून गुलाबराव पाटील, दादाजी भुसे निवडून आलेत. मराठवाड्यात गेलात तर तानाजी सावंत निवडून आलेत, हां अतुल सावे निवडून आलेत. नाशिकला गेलात तर छगन भुजबळ साहेब निवडून आलेत, मराठवाड्यातले धनंजय मुं मुंडे निवडून आलेत. उत्तर महाराष्ट्रातले किंवा नंदुरबार किंवा इकडचे धर्मराव बाबा आत्राम निवडून आलेत, गडचिरोली त्या भागातले. त्याच्यानंतर संजय बनसोडे निवडून आलेत.
त्याच्यानंतर आपले विजय गावित साहेब निवडून आलेत. कुणाचंही नाव घ्या तुम्ही, ह्या मंत्रिमंडळातला राज ह्या मंत्रिमंडळातले राज्यमंत्री असो, कॅबिनेट मंत्री असो, ते चांगल्या मतांनी आपल्या मतदारसंघातून निवडून आलेत. याचाच अर्थ ह्या हे जे मंत्रिमंडळ होतं, हे जे सरकार होतं, यांच्याबद्दल प्रो इन्कम्बन्सी होती. अँटी इन्कम्बन्सी असते, आपल्याला माहिती असे आहे की विद्यमान सरकारविरुद्ध रोष असतो. तथापि इथं उलटं झालं आहे, विद्यमान सरकारविरुद्ध संतोषाची, समाधानाची भावना होती. त्यामुळे या मंत्रिमंडळातील सर्व लोक निवडून आले. तानाजी सावंत असेल, अब्दुल सत्तार असतील, आणखी काही जे मंत्री आहेत ते सगळे निवडून आलेत आणि त्यामुळे हे या निवडणुकीच्या निकालाचं वैशिष्ट्य आहे असं मला म्हणावंसं वाटतं. या उलट जर विरोधकांची आपण अवस्था पाहिली तर त्याच्यामध्ये आपले कराडमधून पृथ्वीराज बाबा चव्हाण हे निवडणूक हरलेले आहेत, ते माजी मुख्यमंत्री आहेत. त्याच्यानंतर यावेळेस मुख्यमंत्री पदाचे जे दावेदार होते बाळासाहेब थोरात, ते संगमनेरमधून हरलेले आहेत. त्याच्यानंतर नाना पटोले हे कशीबशी आपली निवडणूक जे जिंकून निवडून आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपले जे माजी मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे विलासराव देशमुख, त्यांचे एक एक चिरंजीव निवडणूक हरलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या बड्या नेत्या यशोमती ठाकूर यासुद्धा निवडणूक हरलेल्या आहेत. त्याच्यानंतर अजित पवारांचे पुतणे आणि शरद पवारांचे नातू हे कर्जत जामखेड मतदारसंघातून रोहित पवार हे बाराशे त्रेचाळीस मतांनी, अवघ्या बाराशे त्रेचाळीस मतांनी निवडून आलेले आहेत. तर असं हे लोकमानस, जनमानस मतदानातून व्यक्त होत असतं. मतदाराला बोलायची संधी नसते. मतदाराला मत मत मतदान करण्याच्या माध्यमातून आपलं मानस प्रकट करायची संधी असते आणि ते मानस मतदाराने मतदानाच्या माध्यमातून प्रकट केलेलं आहे. त्याचा अर्थ जर आपल्याला समजत नसेल आणि आपण वेड घेऊन पेडगावला जात असू तर आपण आपल्यासारखे मूर्ख आपणच. असं वेड घेऊन पेडगावला जाणारे अनेक लोक आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतील. ते विधवा विलाप करतायत, ते ई व्ही एमवर खापर फोडतायत, हा विजय खरा विजय नाहीच असं काहीतरी म्हणतायत, बॅलेट पेपरवर म्हणजे मतपत्रिकेवर मतदान घ्या असं काय काय बोलतायत. अशा अनेक मूर्ख लोकांच्या पाठीत सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने सनसनीत दणका घातलेला आहे. त्यांना चपराक ओढवलेली आहे की तुम्ही जिंकला की ई व्ही एम चांगलं असतं आणि तुम्ही हरलात की ई व्ही एम वाईट असतं. अशी दुटप्पी भूमिका चालणार नाहीत.
असं त्यांना खडसावून सांगितलेलं आहे. परंतु मराठीत एक म्हण आहे, शहाण्याला शब्दाचा आणि मूर्खाला जोड्याचा. त्यामुळे ह्यांना शब्दांचा मार मार मारही कळत नाही आणि जोड्यांचा मारही कळत नाही. त्यामुळे ह्यांना यांच्या हालावर सोडून द्यावं पुढील पाच वर्ष विलाप करण्यासाठी आणि विकास प्रगतीच्या दिशेने आता महाराष्ट्राची गाडी वेगाने मार्गक्रमण करेल असं म्हणायला काय हरकत नाही. तर गेल्या अनेक वर्षानंतर हा चमत्कार घडला आहे. अख्खंच अख्खं मंत्रिमंडळ निवडून आलं आहे. तुम्हीही खात्री करून बघा, ह्या मा मागच्या मंत्रिमंडळातील सर्व राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्र्यांची यादी काढा आणि ती ते पु सगळं पुन्हा निवडून आलेत का बघा. ह्याची मला हे तुम्हाला तपासायला काय हरकत नाही. कुठलंही नाव घ्या, कुठलंही नाव घ्या आणि तपासून बघा. म्हणजे पाणीपुरवठा राज्यमंत्री संजय बनसोडे असतील किंवा पाणीपुरवठा कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील असतील, कुणाचंही नाव घ्या. राधाकृष्ण विखे पाटील निवडून आलेत का खात्री करा आणि त्याच्यानंतर हसन मुश्रीफ साहेब निवडून आलेत का खात्री करा. हे सगळं तुम्हाला करायची संधी ह्या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. ती खातरजमा तुम्ही करा आणि काही चुकलं असेल माझं तर मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या वाटेवर आपल्या समविचारी मित्रांना जोडत राहा. असं काही नवीन नवीन ऐकायला मिळेल, वाचायला मिळेल, काही नवीन समजून घ्यायला मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ.